दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सालाबादाप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव धुमधडाक्यात साजरा होत आहे. मात्र वालदेवी धरणावर गणेश विसर्जन करण्यास ग्रामपंचायतीच्या वतीने बंदी घालण्यात आली आहे. वालदेवी धरण हे Nashik शहराजवळ असून पिंपळद ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या ठरावानुसार गेल्या 4 वर्षांपासून Nashik महानगरपालिका हद्दीतील सिडको, अंबड, पाथर्डी, विल्लोळी आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील घरगुती व गणेश मंडळांचे गणेश मूर्ती विसर्जनासाठी धरणावर आणू नये असे निर्देश देण्यात आले. यामागची कारणे अशी आहेत की दरवर्षी अनेक गणेश भक्तांचे पाण्यात बुडून मृत्यू होत आहेत. जलप्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात होते. पाण्यात सोडलेल्या मूर्तीच्या अवशेषांमुळे मूर्तीचा अपमान होतो आणि पाणी खराब होते. शेतीसाठी पाणी उपसा करताना मोटार पंप मूर्तीच्या मातीखाली गाडले जातात. विसर्जनामुळे परिसरात घाण निर्माण होते आणि रस्त्यांवर वाहतूक जाम होते. यावर्षी पावसामुळे धरणाची पातळी वाढली असून धरण पूर्णपणे भरलेले आहे. सन 2019 पासून वालदेवी धरणात विसर्जन आणि पर्यटनादरम्यान एकूण 11 लोकांचे बुडून मृत्यू झालेत. ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी या धरणावर अवलंबून आहेत. या सर्व कारणास्तव पिंपळद ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीने वालदेवी धरणावर गणेश विसर्जन करण्यास पूर्णपणे बंदी आहे. या ठिकाणी गणेश विसर्जनासाठी येऊ नये असे जाहीर आवाहन पिंपळद ग्रामपंचायत ग्रामस्थ आणि वाडीवरे police ठाणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.